आणि मैत्रिणींनो, कसे आहात सर्वजण? आपल्या learn graphic designing with Pooja या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजचा टॉपिक असा आहे की सर्वांना माहिती आहे ग्राफिक डिझायनिंग सगळीकडे चाललेलं आहे आणि सगळेजण बघतायत की ग्राफिक डिझायनिंगमध्ये खूप स्कोप आहे किंवा ग्राफिक डिझायनिंगमध्ये आपण हे बनवू शकतो, ते बनवू शकतो. ऐकलेलं आहे, पण प्रॅक्टिकली त्या डिझाईन्स त्या आपल्या डोळ्यासमोर असल्या म्हणजे आपण जरा ते काम करायला जरा इंटरेस्टिंग वाटतं आणि खूप आणखीन हे वाटतं. तर मी काय सांगते की आपले जे व्हिडिओ आहेत मागचे, ज्यांनी कोणी पाहिले नसतील ते नक्की जाऊन पहा, कारण की त्याच्यामध्ये खूप बेसिक आणि खूप स्टार्टिंगपासून सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, शिकवलेल्या आहेत. तर त्या गोष्टी जाऊन बघा आणि नंतर नेक्स्ट हा व्हिडिओ बघा किंवा हा फर्स्ट व्हिडिओ बघितला तरी चालेल. कारण की हा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की माझ्या डोक्यात आलं की प्रत्येकाला तर ग्राफिक डिझायनिंगबद्दल माहिती नाही आहे, काही लोकांना असेल, काही लोकांना नसेल. तर ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ मी आज घेऊन आलेली आहे. तर ग्राफिक डिझायनिंगमध्ये नेमकं काय काय बनतं आणि कशा पद्धतीच्या असतात प्रॅक्टिकली गोष्टी, तर ते आपण आज स्टेप बाय स्टेप प्रत्येक गोष्टी पाहणार आहोत. तर ग्राफिक डिझायनिंगमध्ये आपण फर्स्ट ॲडव्हर्टाइजमेंट पोस्ट बनवू शकतो, ज्या प्रत्येक बिझनेससाठी खूप उपयोगी आहेत. आता जसं की माझा ग्राफिक डिझायनिंगचा क्लास किंवा कोर्स आहे, तर तो मी माझी ॲडव्हर्टाइजमेंट मला करायची आहे, तर मी ही पोस्ट बनवलेली आहे आणि ही पोस्ट मी सगळीकडे पोस्ट करणार आहे, जेणेकरून मला क्लायंट्स मिळतील. तर अशा पद्धतीने तुम्ही प्रत्येक छोटे मोठे असे बिझनेस चालूच होत राहतात रेग्युलरली. तर प्रत्येकासाठी, प्रत्येक बिझनेससाठी त्यांना ॲडव्हर्टाइजमेंटची गरज असते आणि त्याची गरज आपण पूर्ण करणार आहोत, म्हणजेच आपण त्यांना पोस्ट बनवून देणार आहोत. ओके, तर फर्स्ट म्हणजे हे समजून घ्या की ॲडव्हर्टाइजमेंटसाठी ही अशा पद्धतीच्या पोस्ट असतात आणि याच्यामध्ये काय काय आहे तर बघा तुम्हाला मी मागचा पार्ट सांगितलेला, मागचे दोन व्हिडिओ पहा. तर त्याच्यामध्ये अशा पद्धतीचे शेप्स वगैरे मी सांगितलेले आहेत, ते जास्त काही कोणी बघितले नाहीत सिरियसली वाटतं, कारण की त्यांनी जास्त सिरियसली तो टॉपिक घेतलेलाच नाही आहे. मग तुम्हाला ही डिझाईन बघून ते लक्षात येईल की तो व्हिडिओ आपण जाऊन बघायला पाहिजे, कारण का याच्यामध्ये कॉन्टॅक्ट असेल किंवा हा लॅपटॉपचा फोटोवाला जो सर्कल आहे तो असेल, हे आपण शेप्स वापरून डिझाईन रेडी केलेली आहे आणि किती सुंदर दिसत आहे तुम्ही बघू शकता. तर याच्यामध्ये मॉकअप्स म्हणून हा एक पार्ट आहे, तर तो पार्ट आपण याच्यामध्ये ॲड करून आणि जो शेप्सचा पार्ट आहे तो ॲड करून दोन पार्ट ॲड करून त्याच्यामध्ये आपण इमेज आपली सेट करू शकतो. जसं की भेळ बनवण्यासाठी वेगवेगळे गोष्टी लागतात, चुरमुरे असतील, कांदा असेल किंवा चटणी असेल, हे सगळे गोष्टी मिळून आपण जशी भेळ तयार करतो त्याच पद्धतीने हे पोस्टर्स बनवताना, डिझाईन बनवताना एक खूप खूप छोट्या छोट्या गोष्टी सगळ्या मिळून ना आपल्याला अशी सुंदर पोस्ट बनवावी लागते. तर अशा पद्धतीने आपण ॲडव्हर्टाइजमेंट पोस्ट बनवू शकतो. नेक्स्ट आहे रिझ्यूम बनवू शकतो. आपल्या जॉबसाठी आपण रिझ्यूम बनवू शकतो. रेडी टू यूज आपल्या टेम्पलेट्स किंवा रिझ्यूम पण मिळतात, तर ते डायरेक्टली आपण यूज करू शकतो. त्याच्यामध्ये सिम्पली आपला फोटो ॲड करून, आपलं नाव ॲड करून, तिथला कंटेंट अगोदरचा डिलीट करून आपला आपण कंटेंट त्याच्यामध्ये ॲड करू शकतो. आपली शैक्षणिक माहिती त्याच्यामध्ये आपण ॲड करू शकतो. नेक्स्ट पार्ट आहे सर्टिफिकेट. जर तुमचे ऑनलाईन क्लासेस असतील किंवा कुठलेही ऑनलाईन तुम्ही क्लासेस घेत असाल तर त्यासाठी तुम्हाला सर्टिफिकेट बेस असा क्लास जर तुमचा असेल तर तुम्ही अशा पद्धतीने सर्टिफिकेट बनवून देऊ शकता. हे माझं सर्टिफिकेट आहे, तर हे तुम्ही देऊ शकता बनवून अशा पद्धतीचे सर्टिफिकेट. नेक्स्ट आहे सलून पोस्ट. I think काय झालं याला, सलून पोस्ट आहे. छोटे छोटे सलून्स असतील आसपास किंवा सलून्स तर आहेतच, सगळीकडे आहेत, आपल्याला माहिती आहे. तर सलून्समध्ये ना तुम्ही अशा पद्धतीचे पोस्ट बनवून देऊ शकता. त्यांचे तर नेहमी ऑफर्स चालू असतात, त्याच्यामुळे त्यांना नेहमी सलून्सला हे लागतात, पोस्टर लागतातच. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये पण खूप आपल्याला इन्कम जनरेट करायचा चान्स असतो. तर हे पण पोस्ट आपण असे बनवून देऊ शकतो. त्यांच्या ऑफर्स असतात सारखं प्रत्येक सणावाराला त्यांच्या ऑफर्स त्या ठेवतातच, तर त्याच्यामुळे त्यांना प्रत्येक एखादं फेस्टिवलला त्यांना लागतातच हे सगळे पोस्ट बनवून. तर इथे पण तुम्हाला खूप स्कोप आहे. नेक्स्ट आहे पोर्टफोलिओ. पोर्टफोलिओ पण बनवू शकतो आपण आपला, लोकांचा कोणाचा पण आपण बनवून देऊ शकतो. नेक्स्ट आहे बर्थडे पोस्टर किंवा बॅनर. बर्थडेचं पण बनवून देऊ शकतो किंवा मग आपण बॅनर, जसं की तुम्हाला आत्ता माहिती आहे की निवडणुकाचा पिरियड चालू आहे, तर खूप खूप सगळीकडे तुम्हाला बॅनरच बॅनर बघायला मिळत असतील. तर जेवढे प्रॅक्टिकली जेवढे लागलेले आहेत बॅनर बाहेर, तेवढेच सोशल मीडियावर सुद्धा व्हायरल करण्यासाठी, सोशल मीडियावर सुद्धा पोस्ट करण्यासाठी त्यांना खूप असे लागतातच बॅनर्स, तर ते पण तुम्ही बनवू शकता.
नंतर आहे मोस्ट माझा फेवरेट पार्ट म्हणजे की लोगो. तुम्ही असे सुंदर सुंदर लोगो बनवू शकता आणि तुमचे लोगो जर भारी असतील, तुम्ही जर प्रोफेशनल त्याच्यामध्ये व्हाल तर तुमचा लोगो लाख लाख रुपयाला सुद्धा विकू शकतो. यस, तुम्ही बरोबर ऐकले, तुमचा लोगो लाख लाख रुपयाला सुद्धा विकू शकतो. जर तुमचा लोगो त्या लेवलचा असेल, त्याच्यामध्ये क्रिएटिव्हिटी असेल तुमची क्रिएटिव्हिटी वापरून तुम्ही लोगोज तयार करू शकता व ते सेल करू शकता. तुम्ही एखाद्याची ब्रँडिंग करू शकता. एखाद्याचा ब्रँड जर तुमच्या लोगोने बनला, तुमचा लोगो जर ब्रँड बनवत असेल त्यांचा, तर ते तुम्हाला का लाख रुपये देणार नाहीत सांगा मला. तर तुम्हाला लोगोज पण खूप छान पद्धतीने करायचे आहेत. जसं की आसाम टी आहे, तरी आसाम टीचा आपल्या घराघरामध्ये आसाम टी आहे, ओके. तर हा ब्रँड कसा झाला, तर त्यांनी ॲडव्हर्टाइजमेंट केली, हे लोगो बनवून घेतले आणि आता ह्या लोगोच्या हा जो लोगो ज्याने बनवला आहे त्याला ऑफकोर्स त्यांनी पैसे तेवढे दिलेच असणार आहेत ना, कारण त्यांचा ब्रँड तेवढा वाढला आहे, त्यांचा ब्रँडिंग तेवढी झालेली आहे. मग ते त्यांना लाख लाख रुपये पण देत असतील, इवन जास्त देत असतील, माझ्यामध्ये तर जास्त पण देत असतील. मग तुम्ही लोगोमध्ये पण खूप खूप मेहनत करायची, खूप खूप I catching आणि ॲट्रॅक्टिव्ह तुमची क्रिएटिव्हिटी वापरून लोगोज बनवायचे आहेत आणि ते सेल करायचे आहेत. ओके, म्हणजे तुम्हाला ब्रँडिंग करायची आहे तुमच्या लोगोमुळे त्या बिझनेसची जर ब्रँडिंग झाली तर निश्चितच तुम्हाला त्याचा फायदा मिळेल आणि तुम्हाला खूप छान अमाऊंट तिथूनसुद्धा जनरेट करता येईल. तर मला पण लोगो बनवायला खूप आवडतं आणि प्रोफेशनल लोगो तुम्ही बनवू शकता. नेक्स्ट पार्ट आहे ब्रॉचर्स बनवू शकता. सेमिनार वगैरे असतील तर या अशा प्रकारचे ब्रॉचर्स बनवून घेतात. हे पण ब्रॉचर्स आहेत. नंतर आहे थंबनेल पण बनवून घेऊ शकता तुम्ही, थंबनेल बनवू शकता. यूट्यूबसाठी तर लागणारा मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट म्हणजे थंबनेल आहे. थंबनेलवरूनच समजतं लोकांना की या व्हिडिओमध्ये काय बघायला मिळणार आहे. त्याच्यामुळे थंबनेलसुद्धा I catching आणि ॲट्रॅक्टिव्ह बनायचं शिका तुम्ही. आणि नेक्स्ट आहे तुम्हाला मी होम स्क्रीनवरती जाऊन दाखवते. जस्ट सेकंड, भरपूर साऱ्या स्क्रीनवरती तुम्हाला दिसेलच. जस्ट सेकंड, याच्यावरती तुम्हाला हे बघा, फेसबुकचं कवर असेल, थंबनेलचा पार्ट मी आत्ता सांगितला, लोगोचा पार्ट पण तुम्हाला सांगितला. तर तुम्ही म्हणाल की लोगो कसे आम्ही म्हणजे कसे बनवायचे, कशा पद्धतीचे, तर तुम्हाला त्याच्यामध्ये जाऊन दाखवते डिझाईन. जस्ट एक्झाम्पल म्हणून तुम्हाला दाखवते. रेडी टू यूज जे थंबनेल्स आहेत ते मी दाखवते. हे पहा, हे असे ब्रँड वाटतात का नाही बघा, तुम्हाला बघूनच वाटतात का नाही ब्रँड आहे म्हणून. हे पहा, हा लोगो यूज करून आपण आपल्या स्वामी समर्थ ग्राफिक डिझायनिंगचा लोगो तयार केलेला आहे. Just a second. Next part आहे, तुम्ही बनवू शकता बिझनेस कार्ड बनवू शकता, इन्व्हिटेशन कार्ड बनवू शकता. हे बघा, बिझनेस कार्ड पण बनवू शकता. याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन दाखवते. Just a second. हे पहा, अशा पद्धतीचे बिझनेस कार्ड असतात खूप सारे. हे पहा, हे पहा, अशा पद्धतीचे बिझनेस कार्डमध्ये तुमचा नंबर, नाव, तुमची वेबसाईट, तुमचा ईमेल, तुमचा ॲड्रेस असतो. नेक्स्ट पार्ट बघूया आपण. Just a second. Next part आहे आपला इन्व्हिटेशन कार्ड आहे. तर नेक्स्ट पार्ट आपला इन्व्हिटेशन कार्ड आहे. तर आपण लग्नपत्रिका, इन्व्हिटेशन कार्ड बनवू शकतो. Just a second, sorry. बड्डेचं card असेल ते बनवू शकता, इन्व्हिटेशन कार्ड बनवू शकता. हे बघा, बड्डेचं इन्व्हिटेशन कार्ड बनवू शकता. नेक्स्ट आहे, जस्ट अ सेकंड, तुम्ही टी शर्टवरच्या प्रिंट बनवू शकता, स्टिकर्स, हुडीवरच्या प्रिंट बनवू शकता. तुम्ही एक काम करा, अजूनही तुम्ही जर कॅनवा ओपन केलेलं नसेल, डाउनलोड केलं नसेल तर अजूनही प्ले स्टोअरवरती जाऊन कॅनवा फ्री व्हर्जन डाउनलोड करा आणि हे सगळे ऑप्शन जे आहेत तुम्ही स्टेप बाय स्टेप एक्सप्लोअर करा. त्याच्यामध्ये पहा कशा पद्धतीच्या डिझाईन्स आहेत, कशा त्या क्रिएट करायच्या आहेत. थोडीशी प्रॅक्टिस करा. बघा, आपण प्रत्येक टॉपिकचा व्हिडिओ घेऊनच येणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अशाच प्रकारचे तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर आपल्या चॅनलवर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. व्हिडिओ बघतायत आणि सबस्क्राईब करत नाही आहेत, असं का बरं? आपला कंटेंट आवडला नाही का तुम्हाला? आपला कंटेंट जर आवडला असेल तर सबस्क्राईब करून ठेवा. आणि ज्यांनी कोणी व्हिडिओ बघत असाल त्यांना कृपया प्लीज विनंती आहे की हा व्हिडिओ शेअर करा, कारण की ही माहिती, हा व्हिडिओ सगळ्यांसाठी हेल्पफुल ठरणार आहे आणि प्रत्येकजण ह्याच्यातून काही ना काही शिकणारच आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्ही नेक्स्ट आणखीन हे पण शिकू शकता, जे चिप्सचे पॅकेट आहेत किंवा तुमच्या एखादी वस्तू विकताय तुम्ही आणि त्याचं तुम्हाला पॉम्पलेट बनवायचं आहे, तर वेपर्स जे वरचं जे कवर असतात, पॉकेट असतात, ते पण तुम्ही बनवू शकता. आपण ते पण शिकणार आहोत. खूप इंटरेस्टिंग पार्ट आहे तो पण, तर ते पण शिकणार आहोत. तर स्टेप बाय स्टेप आपण सगळं बघणार आहोत. नंतर आपण जर तुम्ही कमेंट केली की आम्हाला नेक्स्ट व्हिडिओ घेऊन या की हे सगळ्या डिझाईन आपण शिकलो, बनवल्या, सगळं केलं, पण हे सेल कुठं करायच्या आणि कसं करायच्या आणि कॉन्टॅक्ट कसे मिळवायचे आणि आपला कसा जो बिझनेस आहे तो ग्रो करायचा, तर नक्कीच मला कमेंट करा की आम्हाला तो व्हिडिओ घेऊन या. तर मी नक्कीच तो व्हिडिओ पण तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर कमेंट करा आणि व्हिडिओ आवडले असतील लाईक आणि शेअर करा. Okay, thank you, bye bye.